कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. काही दिवसांपूर्वीच रत्नागिरीत एमआयडीसी परिसरामध्ये वासराचे शिर सापडलेले होते. यावेळी रत्नागिरी शहर आणि परिसरामध्ये प्रचंड खळबळ निर्माण झालेली होती. नागरिकांचं आंदोलन, मोर्चे, निदर्शनं देखील करण्यात आली होती. आज मात्र पुन्हा एमआयडीसी परिसरामध्ये गोवंशाचे अवशेष सापडल्यानं गोंधळ निर्माण झालेला होता. सकाळीच नागरिकांना गोवंशाचे अवशेष सापडल्यानंतर मोठी गर्दी जमा झालेली होती. 15 दिवसापूर्वीच गायीच्या वासराचे शिर याच परिसरामध्ये सापडल्यानं खळबळ उडालेली होती. याबाबत सविस्तर वृत्त असं आहे की एमआयडीसी परिसरामध्ये मॉर्निंग वॉक आणि सोबतच कामावरती जाणाऱ्या काही नागरिकांना रस्त्यावर पशुचे अवशेष पाहायला मिळाले आणि हे अवशेष गोवंशाचे असावेत असं मत रत्नागिरी पोलिसांकडून व्यक्त करण्यात आले आहेत. पोलिसांनी पाहणी केली, पंचनामा केला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं जमा झालेले होते. घटनेचे वृत्त सर्वत्र पसरताच रत्नागिरी शहर आणि परिसरातील अनेक नागरिक या ठिकाणी दाखल झालेले होते. रत्नागिरीत पुन्हा एकदा अशी घटना घडल्यामुळं शांत रत्नागिरीला अशांत कोण करतोय असा प्रश्न निर्माण झालाय. Kokan Katta News, Ratnagiri.